नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजनेची kyc सुरू झाली का आणि शेवटची तारीख काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला kyc बाबत माहिती मिळणार आहे आणि पुढील हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही तर याची सुद्धा माहिती मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर अनेक लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत आहे की आम्हाला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं की ऑगस्टचा हप्ता मिळण्यापूर्वी आपल्याला kyc करणं गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, मागील 2 ते 3 महिन्यापासून संपूर्ण लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे ते पडताळणीचं काम सुरू झालेलं आहे, डॉक्युमेंट पडताळणीचं काम सुरू झालेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे अनेक लाडक्या बहिणीचा जे काही जुलै आणि ऑगस्टचा जो काही लाभ होता तर तो लाभ सुद्धा थांबवण्यात आलेला आहे. तर या पडताळणी दरम्यान लाखो लाडक्या बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणी पात्र होत्या त्यांना मात्र या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याच लाडक्या बहिणी वेळोवेळी कॉमेंट करून विचारत होत्या की नेमकं या योजनेसाठीची kyc कधी सुरू होणार आहे आणि kyc करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला आता सगळ्याच लाडक्या बहिणींसाठी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची kyc करणे गरजेचे आहे, कारण त्यानुसारच आपल्याला पुढील हप्ते आता मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला नेमकी kyc सुरू झाली आहे किंवा नाही किंवा त्याची शेवटची तारीख काय आहे तर हे बघणं गरजेचं आहे. तर यासाठी लाडक्या बहिणींनो, आता आपण जाऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आणि सध्याची स्थिती नेमकी काय आहे, kyc सुरू झालंय का आणि नेमकं काय करावं लागेल तर ते आपण या ठिकाणी बघू. तर यासाठी लाडक्या बहिणींनो, आपण जाऊया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण आलेलो आहे ladkibahin.maharashtra.gov.in या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर. तर लाडक्या बहिणींनो, यासारख्या खूप साऱ्या वेबसाईट आपल्याला इंटरनेटवर दिसतील, परंतु ladkibahin.maharashtra.gov.in ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. इतर वेबसाईटवर जाऊन कोणती गोष्ट करू नका. तर लाडक्या बहिणींनो, खूप साऱ्या अशा प्रकारच्या वेबसाईट निर्माण झालेल्या आहे, परंतु ही जी वेबसाईट आहे तर ती वेबसाईट अधिकृत आहे. आता लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आता आपण एकदा चेक करू की kyc चा ऑप्शन आहे का. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, या ठिकाणी मुखपृष्ठ आहे, योजनेची माहिती आहे, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन, परंतु टास्क बारवर आपल्याला कुठेच KYCचं ऑप्शन दिसत नाही. याच्या अगोदर हे KYCचं ऑप्शन या ठिकाणी दिसत होतं, परंतु आता दिसत नाही. त्यानंतर आपण एकदा खाली जाऊया आणि खाली गेल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी काय काय ते बघूया आपण. या ठिकाणी पात्रता म्हणून आहे, अपात्रता आणि अर्ज प्रक्रिया, परंतु या ठिकाणी सुद्धा KYC बाबतचं कुठेही ऑप्शन नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता काय करूया आपण, आपल्या लॉग इनला जाऊया. यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अर्जदार लॉग इन हे जे ऑप्शन आहे ते याला क्लिक करूया आपण. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी आपल्याला लॉग इनचं ऑप्शन आलेलं आहे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चा टाकायचा आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी बघा लॉग इनचं ऑप्शन आलेलं आहे, तर याला आपण क्लिक करू शकतो. तर या ठिकाणी मी माहिती टाकतो आणि सिक्युरिटी पर्पजसाठी ही माहिती हाईड करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा आपण लॉग इन पण या ठिकाणी झालेलो आहे आणि लॉग इन झाल्यानंतर आता इथे चेक करूया आपण की या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे का. तर लाडक्या बहिणींनो बघा या ठिकाणी होमचा ऑप्शन आहे, स्कीमचा ऑप्शन आहे, application made earlier, profile, grievances जिथे आपल्याला तक्रार करता येईल, त्यानंतर स्कीम बद्दलची इन्फॉर्मेशन आणि लॉग आउट हे ऑप्शन आलेली आहे, परंतु या ठिकाणी कुठेही KYCचं ऑप्शन आलेलं नाही. तर लाडक्या बहिणींनो जोपर्यंत KYCचं ऑप्शन येणार नाही तोपर्यंत आपल्याला KYC करता येणार नाही. तर शासनाने तर सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजनेसाठी KYC करावं लागणार आहे, परंतु अद्यापर्यंत हे ऑप्शन आलेलं नसल्यामुळे सध्या तरी आपल्याला KYC करता येणार नाही. परंतु लाडक्या बहिणींनो याच वेबसाईटवर आपल्या लॉग इन मध्ये KYCचं ऑप्शन येणार आहे आणि हे ऑप्शन आल्यानंतर आपणास लगेच कळवलं जाईल. तर बघा लाडक्या बहिणींनो आपण बघितलेलं आहे वेबसाईटवर आल्यानंतर की त्या ठिकाणी कुठेच आपल्याला KYCचा ऑप्शन आलेला अजून दिसत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, आता फॉर्म पडताळणीचे कामे सुरूच आहे आणि KYC ज्यावेळेस सुरू होईल तर त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवर या संदर्भातील माहिती देणार आहोत. अजून शासनाकडून अधिकृत अशी माहिती आलेली नाही. अनेक साऱ्या फेक वेबसाईट तयार झालेल्या आहे KYCच्या, त्यामुळे चिंता करू नका, फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची काही वेबसाईट आहे, तर याच वेबसाईटवर आपल्याला kyc बाबतची अधिकृत माहिती मिळणार आहे आणि तिथेच आपल्याला kyc करावं लागणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत आपण kyc करणार नाही तोपर्यंत आता पुढील लाभ मिळू शकणार नाही. परंतु KYC चं ऑप्शन सध्या न आल्यामुळे जो ऑगस्टचा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर आता 10 सप्टेंबर पर्यंत जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता गणेश उत्सवादरम्यान ऑफिशियली माहिती झालं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, परंतु 6 सप्टेंबरला गणेश विसर्जन आहे आणि 10 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे kyc बाबत महत्त्वाचा अपडेट होतं आणि जशी kyc सुरू होईल त्यावेळेस आपणास निश्चित कळवलं जाईल. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या बातमीमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.